तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीचं रेसिपी. तर कशी बनवायची काय नाही ते सगळं मी आता डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवणार आहे रेसिपीमध्ये. पुरणपोळी आणि त्याचं तिखट आणि गोड दूध कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया आता रेसिपीला. पुरण शिजण्यासाठी इथे मी आधान ठेवलं आहे, पातेल्यामध्ये पाणी घातलं आहे, आता गरम करून घेत आहे. आणि इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे चण्याची. तर वजनामध्ये म्हणलं तर पाव किलो आहे आणि असं जर तुम्हाला मोजायचं असेल तर एक वाटी आहे मोठी. आता याला स्वच्छ धुवून आपण नंतर उकळीच्या पाण्यात घालूया. जे मी पाणी ठेवलेलं आहे ना उकळीसाठी त्याच्यामध्ये घालून घेऊया. मग आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता वाटीमध्ये मी घेतलं आहे, आता याला स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे पाणी छान उकळलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. पण थोडीशी आणखी राहिलेली आहे शिजायची. इथे पीठ घेतलं आहे मी मळायसाठी, थोडीशी हळद घालणार आहे
370 किलोमीटर कर्नाटक में हम्पी के पास
आणि अर्धा चम्मच मीठ घातला आहे. आता हे मळून घेऊया आपण.
यहाँ बसी है रामायण काल की पौराणिक नगरी किष्किंधा, जहां भगवान राम की महाबली हनुमान और सुग्रीव से मुलाकात हुई थी। वानर सेना तैयार हुई थी, जहां आज भी त्रेता युग के साक्ष्य मिलते हैं। लेकिन हमारा आज का दृश्यम किष्किंधा से नहीं, किष्किंधा से 370 किलोमीटर आगे कर्नाटक के एक छोटे से कस्बे रामनगर से है।
तर हे बघा असं मळून घेत आहे. जास्त पातळ आणि जास्त घट्टही लावायचं नाही, मीडियम लावायचं आहे आपल्याला पीठ. म्हणजे मुरल्याच्या नंतर आपलं पीठ आणखीन छान होतं नरम. तर हे बघा छान तिंबून घेतले मी पीठ. आता थोडंसं तेल लावून मळून घेऊया.
एकदम व्यवस्थित आपलं पीठ मुरले जाईल. तर मी याला एक 10 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे आपलं पीठ मुरल्या जाईल. तर डाळ पण इथं आपली शिजली आहे छान, हे बघा. तर आपण पाणी याचं काढून घेऊया. तर आता आपण पाणी काढून घेऊया याचं. तर हे बघा, पाणी छान निघालं आहे. आता आपण थोडीशी डाळ पण काढूया. तर एवढी डाळ काढत आहे मी. तर इथे मी आपल्या पाव किलो डाळीला पाव किलो गूळ घेतला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता मी गूळ घातला आहे डाळीमध्ये. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, सगळा गूळ आपला छान वितळला आहे, एकदम मस्त झाला आहे. आता याला मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. एकदम छान परफेक्ट झाला आहे. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर इथं पातेलं ठेवलं आहे आणि पातेल्यामध्ये घातलेले आहे 2 पळ्या तेल. आणि मी इथं मसाला वाटून घेतला आहे. खोबरं, कांदा, आलं, लसण आणि हे सगळं मिक्स करून वाटून घेतलेलं आहे पेस्ट. चला आता सुरुवात करूया फोडणीला. तर तेल गरम झालेलं आहे, त्यात घालूया आपण मोहरी, एक अर्धा चमच जिरे घातले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडल्याच्या नंतर घालूया हिंग थोडासा, नंतर घालूया कांदा.
कांद्याला आपल्याला छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता घालूया कढीपत्ता. कढीपत्ता पण छान भाजून घ्यायचा आहे. आता अर्धा चम्मच हळद, लाल तिखट टाकूया. तर मी 1.5 चम्मच घातला आहे लाल तिखट. ते पण भाजून घेऊया तेलामध्ये छान. आता आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, नरम गाळ होईपर्यंत भाजायचा आहे. तर टोमॅटो आपले छान तेलात नरम झाले आहे. आता आपण घालूया वाटलेला मसाला. मसाला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण घालूया थोडंसं पाणी आणि मसाला शिजवून घेऊया व्यवस्थित. आता इथे घालूया आपण मीठ. 1.5 चम्मच मीठ घातलं आहे.
तर इथे आपला मसाला छान भाजला आहे. आता आपण तिखटाचं जे अळणी काढलं होतं ना डाळ, ते टाकून घेऊया. तर हे बघा, झालेली आहे आपली फोडणी. आता उकळी काढून घ्यायची आहे छान, म्हणजे आपली तिखट तयार होईल. बघा, उकळी यायला सुरुवात झाली थोडी थोडी, आता येईल उकळी. बघा, उकळी आली आहे छान आणि आपलं झालेलं आहे, म्हणजे तिखट तयार झालेलं आहे आपलं, एकदम मस्त झणझणीत असं. हे बघा, तर छान झालेली आहे आपली, आपलं तिखट मस्त झालेलं आहे. तर बघा, पुरण पण आपलं तयार झालं आहे आणि याच्यामध्ये मी इलायची आणि सोंफ बारीक वाटून 1-2 चमचे घातले आहे आणि पूर्ण मिक्स करून घेतले. तर आपलं पुरण पण खूप छान झालेलं आहे. चला तर आता आपण पोळ्या बनवून घेऊया. तर हे बघा, छान असा मी एक उंडा आणि गोल बनवून घेतला आहे. तर आपण याच्यामध्ये घालूया पुरण. तर थोडंसं असं प्रेस करत करत आपल्याला उंडा भरून घ्यायचा आहे आणि नंतर हे पूर्ण मिटून घ्यायचं आहे. तर परत मी असं प्रेस करून घेते. आता आपण पीठ घालूया पोळीपाटावर आणि आपली पुरणाची पोळी लाटून घेऊया. एकदम हलक्या हाताने हळूवारपणे आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपलं पुरण एकदम छान परफेक्ट झालं ना, आपली पुरणाची पोळी पण फुटत नाही काही नाही, एकदम छान बनवून तयार होते. बघा, पुरण किती काठोकाठ व्यवस्थित भरलेलं आहे. एकदम हलक्या हाताने लाटायची आहे आपल्याला.
तर बघा, तयार झाली आहे आपली पुरणाची पोळी. चला आता आपण तव्यावरती घालून घेऊया. तर इथे तवा आपला गरम झालेला आहे. तर थोडंसं मी तेल घालून घेते तव्यावरती, म्हणजे आपली पोळी चिटकणार नाही. आपण घालून घेऊया पुरणपोळी एकदम मस्त अशी. तर छान शेकली आहे, आता परतून घेऊया. तर इथे मी दुसरा पण उंडा भरून घेतला आहे आणि आता पुरणपोळी आपली छान भाजल्याच्या नंतर मी तेल पण लावून घेत आहे. तुमच्याकडं तूप असेल तर तुम्ही तूपही लावू शकता. माझ्याकडं तूप नव्हतं, संपलं होतं, त्याच्यासाठी मी तेल लावूनच पुरणपोळ्या बनवल्या. खूप छान लागतात तेलाच्या पण. तर हे बघा, इथे झालेली आहे तयार एक पुरणपोळी. आता हे दुसरी पण मी बनवून घेतली आहे छान, त्याला पण छान भाजून घेतली. आणि इथे मी आता मिरची भजे बनवले आहे. मिरची भजेचं पीठ भिजवलं होतं पण लक्ष नाही राहिलं मला, मग आता मिरची भजे पण बनवून घेते. तर पीठ भिजवताना फक्त मी जिरे आणि मीठ घातलं होतं मिरची भज्यासाठी आणि मिरच्यांचे बिया वगैरे काढून खायचा सोडा घालून एक 15-20 मिनटं मी भिजत ठेवलं होतं पीठ आणि मिरची भजे बनवून घेतले आणि थोडंसं फ्राय होऊ दिले आणि थोडेसे कच्चे राहतात तसंच काढले होते. मग परत एकदा दुसरे पण मिरच्या टाकल्या मी त्याच्यामध्ये, दोन्हीही करून घेतलेले आहेत. तर आता इथे हे पण छान भाजून घेणार आहे मिरच्या मी. आणि जे आपण अगोदरचे भाजलेले होते ना ते पण मी याच्यामध्ये सोडणार आहे, म्हणजे दोन्ही मिळून पण एकदम कुरकुरीत आपले भजे तयार होतील. जे बाहेर दुकानावर भेटतात ना त्यासारखेच भजे तयार होतात. त्याच्यासाठी ही पद्धत मी केलेली आहे, तुम्ही करून बघा आणि सांगा व्हिडिओमध्ये कसे झाले आहेत ते. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता झालेला आहे तयार. तर हे बघा, आपली पुरणपोळीची थाली तयार झालेली आहे. तर इथं आहे तिखट, इथे दूध, इथं पुरणपोळी, इथे मिरचीचे भजे आणि भात. कशी वाटली थाळी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.